एकेकाळी मिळायचं होतं.
ते पाय बरं बरं झालं आवडलं पाऊस.
एकेकाळी मिळायचं होतं, आता
हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. पाऊस आहे का आज? तर मनापासून धन्यवाद लाईव्हला सुरुवात झाल्या झाल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. पाऊस आहे का आज?
मम्मी बाय.
एकेकाळी
ते नको टाकू, ते बाहेर कुठं बसायला घेतं मग. दुसरं पीस टाकायचं, पीस त्याच्यावर. आणि ते काय?
बघ ना.
पाऊस आहे का आज? झाला का चहा पाणी?
पैसे तुला
लागत मला पाच मिनिट.
खुर्ची.
वाघ आला का तुमच्या इकडं? आमच्या इकडे एक महिन्यापासून, एक महिन्यापासून.
ऐ, तुला ते बसन काय घेतलं देवायला बस ना. ती गणपती लागत होती.
हा, मग ते नवस आहे ना.
एवढे मग ते उभं राहील का?
एकेकाळी मिळायचं होतं,
मोठी मूर्ती.
बस नवा आणायला लागत ते सत.
आता मिळायला शिकले.
पैसे नाही एवढे, हिशोब नाही एवढं.
पहिले दुसऱ्यासाठी जग असं पहिले स्वतःसाठी जगत होते, आता दुसऱ्यासाठी जगायला शिकले.
सगळ्याच गोष्टीला पैसे खायला मग गणपतीचा आणायचा काच.
तुमच्याकडे आहे का वाघ? आमच्याकडे एक महिन्यापासून आहे आणि आम्ही प्रत्यक्षात पाहिला पण एक दिवस.
एकेकाळी मिळायचं होतं, आता नाही. पहिले स्वतःसाठी जगत होते.
तर व्हिडिओला कमेंट केल्याबद्दल मनापासून आभार. समाधान दादा. प्रताप सिंग हाय. हाय प्रताप दादा. बैलीकडा मी तुमचं इन्स्टा I D काय आहे? इन्स्टावर नाही आहे दादा, फक्त यूट्यूब. अक्षय गायकवाड.
बोला, सत्तर जणांवरती कमेंट करा पटपट. पाऊस आहे का समाधान दादा?
आता
आनंद दादा हाय. निफाड तालुका आहे आमचा, निफाड. नाही, आमच्याकडं पूर्ण पावसाचं वातावरण झालंय आणि बारीक बारीक पाऊस पण चालू आहे. जास्त येतं की काय काय माहिती, पण बारीक तर चालू आहे. काल नव्हता पाऊस आणि ऊन भरपूर होतं, पण आज थोडासा पाऊस चालू झालाय. मुंबईमध्ये लय पाऊस आहे. हो का? मुंबई नाशिक पाऊस राहतोच दादा. आणि ज्यावेळेस मुंबई नाशिक फुल पाऊस राहतो ना, तर त्यावेळेस आपल्याकडे थोडासा पाऊस राहतो. आणि तिकडे दोन दिवसापासून पाऊस उघडेल होता. नाशिकला पण काल पाऊस नव्हता. झाला का सर्वांचा चहा पाणी? भगवान चव्हाण हाय.
मनीष करतो.
भगवान दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि जे कोणी नवीन मेंबर असेल त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता जेवलोय तीन साडेतीन वाजता. हो का? लय लेट मग जेवण. शहाऐंशी जण वरती, सर्वांनी कमेंट करा पटपट फास्ट. तुमचा झाला का चहा पाणी? हो हो, तीन वाजताच. सगळे चहाचे प्रेमी आहे घरामध्ये, त्याच्यामुळे तीन वाजता चहा होतो. कुठून आहे तुम्ही भगवान दादा? निफाड.
आणि पोरांचं तर अडीच वाजेपासूनच चालतं, पण अडीच वाजता काय एवढ्या लवकर करत नाही, तीन वाजता होतो. हाय, कुठे राहता? निफाड तालुका आहे आरतीताई, निफाड. नवीन आहे आरतीताईंना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सत्तर जणांवरती पटपट सर्वांनी कमेंट करा. तुमचं झाला का चहा पाणी समाधान दादा? हाय, कुठे राहतात?
ऐ, तो आपल्याकडे ठोकळा होतो, ठोकळा कुठं?
काच ठेवू
चौकोन ठोकळा होता पाहिजे घराची कुठं काढले, मोठा होता.
तो का आला? गावाकडे मज्जाच वेगळी. हो, गावाकडची मज्जाच वेगळी असते दादा. आम्हाला गाव नाही पण असं थोडीच आहे, कुठं ना कुठं असेलच ना दादा. मी छत्रपती संभाजीनगरवरून आहे. हो का? धन्यवाद बरं का भगवान दादा. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहे. अशोक ढिकले ताई, जय शिवराय, आम्ही नाशिककर. ओके ओके अशोक दादा, आम्ही पण नाशिककरच आहे. मी लोकल मुंबईचाच आहे. हो का? मग शेती वगैरे असेल ना दादा गावाकडं, का काहीच नाही? कारण कसं असं जॉबला जरी कुठं बाहेर असले ना, पण घरी घर वगैरे शेती असतीच प्रत्येकाचीच. तर तसं असेल ना तुमचं पण काही शेती वगैरे? सुरेखा हाय ताई, नमस्कार सुरेखा ताई. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती. काय रे? एवढी मोठी तो डबा नाही ना तिकडे जाई मग ते पाहायला त्यांच्याकडे.
अरे देवा, मी त्यांना पाहिलं.
तर कमेंट करा, मी दोन मिनिटांनी कमेंट वाचते, तोपर्यंत कमेंट करून ठेवा. तर सुरेखाताई तुमचा खूप छान सपोर्ट आहे, त्याबद्दल मनापासून आभार. आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते.
उद्या.
ताई नाशिकला कुठे राहतात? निफाड तालुका आहे अशोक दादा, निफाड.
हो इकडे बाहेर
गावाकडे नाही पण. हो का ताई? नाशिकला राहायला कुठे? निफाड तालुका आहे अशोक दादा, निफाड. नमस्कार ताई, कशात? मी ठीक आहे सुरेखा ताई, तुम्ही कशा आहे? आणि पूर्ण तुमचे पण व्हिडिओ बघितले बरं का मी, फक्त कमेंट एक अर्धे केलेली आहे. आणि व्हिडिओ छान असतात तुमचे पण, आणि तुमचा पण सपोर्ट खूप आहे, तर त्याबद्दल तुमचे पण मनापासून आभार. कारण व्हिडिओ पडायचे हाल तर तुमची कमेंट असते. शरद शरद दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि तुमचे पण व्हिडिओ बघितले तर छान व्हिडिओ असतात. शेतकरी आहे आपण, तर नक्कीच एकमेकांना सपोर्ट करा. हॅलो ताई, हा राहू दे. हॅलो दादा, सतीश दादा,
हम्म.
संदेश दादा, हाय दीदी. आसामराव, आम्ही पण शेतकरीच आहे ताई. हो बघितले ना सुरेखा ताई तुमचे व्हिडिओ, मी शेतकरीच आहे.
पागल आहे काय बाई, म्हणा काय मूर्ख बावळट आहे काय बावळट?
नाशिक. ए शांत बसा रे.
ते मेंटल काही सांग ना मम्मी मग.
नाशिकहून कुठे बोलते? निफाड तालुका आहे.
मूर्ख जातीच्या डायरेक्ट जीव अं?
दीदी
ते बावळट नाही सांग.
फटके खायचे का?
मेंटल पाय तेलकटाच वाटत.
बोला ना काही. हो बोलते ना, चालू आहे कमेंट. थांब रे आई.
ये जाई.
निफाड मध्ये कुठून ताई? धन्यवाद ताई. तर पन्नास जणांवरती आहे, कमेंट करा. बोला, बेचाळीस जण आहे, कमेंट करा सर्वांनी. चक्रम एकांमध्ये मध्ये. बाकी काम काय चाललंय? काम काहीच नाही, कांदे होते थोडेसे तर ते निवडले आणि आता दोन तीन दिवस आराम. उद्या आला सण तर उद्या पण सणाचा आरामच. आणि शक्यतो औषध मारायचं आहे उद्या, पण काही सांगता येत नाही. नाहीच औषध मारलं तर मग आराम.
ताई मी पण लासलगावहून बोलतोय, पण सध्या हिमाचल प्रदेशातून बोलतोय आर्मी. हो का?
एवढंच का बरं दिला गं? ऐ, एवढंच का बरं दिला? हा मम्मी, एवढंच का बरं दिला? बाकी काय केला?
दादा येऊ नको रे मध्ये मध्ये, राव राव दिसते मी.
बाकी काय केला? आई, बाकी काय केला?
यांनीच घेतला. तुमचं काय चालू आहे ताई?
कोणाला बियांना
काहीच नाही दादा, हेच चालू आहे. वाल लावलेलं आहे तर वालाचंच काम चालू आहे.
तर आपल्याला भेटेल का?
पाहिजे जास्त असतं तर आपल्याकडे चालतं नाही.
आणि बाकी आहे मक्का, तर मक्काचं काही काम नाही आता, फक्त वालाचंच आहे.
कसं काय?
एक तर इथं कोणी हात लावा.
राहू दे ना आता.
हा ना, मग एवढंच खाल्ला म्हणलं बरं बरा केला नसल्यापेक्षा.
तुम्हाला देते का नाही कोण देत?
मी म्हणत असेल.
बोला, त्रेपन्न जण आहे. शेवटचे पाच मिनिटं फक्त लाईव्ह चालणार आहे आपली. नमस्कार ताई. नमस्कार संजय दादा. तर तर व्हिडिओ छान असं तुमचे भरपूर व्हिडिओ बघितले मी. पण कसं शेतकऱ्यांना काही कोणी जास्त सपोर्ट करत नाही. लोकांना फक्त पाहिजे असतं मनोरंजन, तर मनोरंजन काही शेतकऱ्यांकडून होत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काही जास्त सहसा सपोर्ट नसतो. आणि तुम्ही एखादा शॉर्ट व्हिडिओ बघा एखाद्या बाईचा मेकअप करून, तर त्याला किती व्ह्यूज असतात. आणि शेतकऱ्यांनी त्याची जर कधी व्यथा सांगितली शॉर्ट व्हिडिओमधून तर त्याला काही जास्त प्रतिसाद नाही राहत. बोला, त्रेसष्ट जण आहे वरती, कमेंट करा सर्वांनी पटपट. बरोबर आहे, तेच ना मग. तर शेतकऱ्याने शेतकऱ्यांना सपोर्ट केला पाहिजे, पण आपल्याच मधले काही शेतकरी सुद्धा खूप विचित्र आहे. तर शेतकरी शेतकऱ्यांना सपोर्ट करत नाही, तर बाकीच्यांकडून पण काय अपेक्षा करायची. बोला, सहासष्ट जण आहे वरती.
नामदेव दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि कुठून आहे ते पण सांगत चला. पाऊस आहे का तुमच्याकडं? खरं सपोर्ट करायला पाहिजे ताई. हो तेच ना, पण करती नाही शरद दादा लोक सपोर्ट. फक्त बोलतात हा सपोर्ट करतो असं करतो, पण प्रत्यक्षात व्हिडिओ पण बघती नाही आणि कमेंट पण करती नाही. खूप थोडे आपले असे की ते व्हिडिओ पण बघतात, कमेंट पण करतात. तर ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला ना त्यांना तर करायला पाहिजे. मी नांदेडकर ताई हो का, स्वागत आहे नामदेव दादा तुमचं पण. नवीन आज नवीनच आहे तुम्ही तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप थोडं शिल्लक राहिलेलं आहे आपलं पेमेंट, तर थोडा सपोर्ट जर केला ना तर नक्कीच दहा दिवसामध्ये पेमेंट येऊ शकतं. तर ज्यांना कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल ना त्यांनी पण मेंबरशिप घ्या, म्हणजे मेंबरशिपनी ना पेमेंट लवकर लवकर होण्यास मदत होईल. कारण खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर कुठं आता पेमेंट यायची हे झालेली आहे. तर त्याच्यामुळं मेंबरशिप जर घ्यायची असेल कोणाला तर नक्कीच मेंबरशिप घ्या, जॉईन करा. आणि ज्यांचा चॅनल त्यांना पण मेंबरशिपचा फायदा होतो. तर जेवढे आपल्याकडे सबस्क्रायबर होतील मेंबरशिपचे तर त्यांना पण त्याच्यात काहीतरी मोबदला भेटतोच. तर मेंबरशिप घ्यायला जास्त काही नाही, फक्त महिन्याला एकोणतीस रुपये, तीससुद्धा नाही, पूर्ण एकोणतीस रुपये चार्ज पडतो फक्त. आणि एक शेतकऱ्याला सपोर्ट जर करायचा असला ना तर एकोणतीस रुपये तर काहीच नाही. काय बा तीस रुपये पावशेरची आपण भाजी घेतो. बाय समाधान दादा, लय लवकर काम आहे का काही? काम चालू आहे का? काम चालू असेल तर जा, नसेल काम तर थांबा. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करा, जसं लाईव्हला येतात तसं व्हिडिओ पण बघा, एक कमेंट पण टाका. चला तर मग भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.